Audio Jungle. Audio Jungle.
Pune. केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत पुणे येथील सिम्बॉयसिस स्किल्स अँड प्रोफेशनल युनिव्हर्सिटीच्या सहाव्या पदवीदान समारंभात पदवीधर आणि पदव्युत्तर अभ्यासक्रमातील सर्वोत्तम विद्यार्थ्यांना चान्सलर्स गोल्ड मेडल्स, आत्मनिर्भर पुरस्कार, कुशल पुरस्कारांचे वितरण आणि School of Defence and Aerospace टेक्नॉलॉजीचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाला उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील, कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा, नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ, लष्कराच्या दक्षिण कमांडचे प्रमुख ले जनरल धीरज सेठ, विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर शा ब मुजुमदार, प्राध्यापक कुलगुरू डॉक्टर स्वाती मुजुमदार, श्रीमती संजीवनी मुजुमदार, सिम्बॉयसिस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीच्या प्राध्यापक कुलगुरू डॉक्टर विद्या एरवडेकर आदी उपस्थित होते.